शुक्रवारी महाराष्ट्र शासनाचा उच्च व तंत्र शिक्षण विभाग आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 17 मार्च ते 21 मार्च 2025 या कालावधीत विद्यापीठामध्ये आयोजित प्रेरणा राज्यस्तरीय युवा नेतृत्व शिबिराचा समारोप कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या अध्यक्षतेखाली झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ख्यातनाम कवी प्राध्यापक चंद्रशेखर मलकमपट्टे, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, वित्त व लेखा अधिकारी डॉक्टर महादेव खराडे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विभागीय समन्वयक डॉक्टर वीरभद्र दंडे यांनी केले. यावेळी सहभागी विद्यापीठे आणि स्वयंसेवकांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. उत्कृष्ट स्वयंसेवक संघ व संघ प्रमुख पुरस्काराचे वितरण करण्यात आले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठास उत्तम व उत्कृष्ट संघाचा पुरस्कार प्राप्त झाला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी विद्यापीठातील शिक्षक, अधिकारी, कर्मचारी व विविध समिती सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे व डॉक्टर अंबादास भास्के यांनी केले, तर आभार डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी मानले.